चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक, चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक, चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक, चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक, चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन, दो, एक.
सुरुवात करूया. आजच्या या कार्य आहेत ते मशाल न्यूज नेटवर्कचे प्रोप्रायटर सन्मान्य शरदजी पाटील सर यांच्या शुभ हस्ते आता लगेचच ध्वजारोहणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी सरांना विनंती करीत आहे की आपण
परेड, राष्ट्रीय झंडा को सलाम देंगे, परेड सैल्यूट। एक साथ जनगण मन राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
हाथ नीचे। ध्वज प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार।